गुड मॉर्निंग फ्रेंड्स. आज आपण सर्व इथे जे जमलेलो आहोत मित्रांनो, अश्वमेध परिवारातर्फे प्रथमतः अश्वमेध अकॅडमीमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. अश्वमेध परिवारातर्फे आपली जी पहिली आज प्रॅक्टिस टेस्ट झालेली आहे 16 नोव्हेंबरला मित्रांनो, त्या पेपरच्या अनालिसिससाठी आपण सर्वजण इथे आलेलो आहोत. त्यातील आपल्याला चालू घडामोडी या सेक्शनचं अनालिसिस इथे बघायचं आहे. ठीक आहे, तर चालू घडामोडीचं वर्क तुम्हाला सगळ्यांना चांगलं माहितीच आहे, त्याचं व्हॅल्यू तुम्हाला माहितीच आहे. तुम्ही I hope की तुम्ही बेस्ट तुमचा देऊन पेपर हा सॉल्व्ह केलेला आहे. तरी आपण त्याचा एकदा अनालिसिस इथे घेऊया की त्याचे काय आन्सर्स आहेत, एकदा तुम्ही बघशाल मित्रांनो. मित्रांनो, पहिला प्रश्न चालू घडामोडीमध्ये आला होता आपले महान भारतीय उद्योगपती श्री रतन नवल टाटा यांच्यावर. आणि जर तुमचं ऑब्झर्वेशन असेल मित्रांनो तर तुमच्या ही गोष्ट ध्यानात येईल की यांचं निधन होऊन गेलेलं आहे, परंतु ह्या व्यक्तिमत्वावर आजपर्यंत क्वेश्चन आयोगाने विचारलेला नाहीये, त्यामुळे तो येणाऱ्या भविष्य काळामध्ये विचारला जाण्याची दाट शक्यता आहे. कारण तुम्हाला माहित आहे करंटमध्ये एक किंवा दोन प्रश्न हे निधन झालेल्या व्यक्तींवर असतातच. जर तुमच्यापैकी कुणी राज्यसेवा 2025 ची प्रिलिमिनरी एक्झाम दिली असेल तर त्याच्यावर मारुती चितमपल्लीवर प्रश्न आला होता, हे सगळ्यांना माहिती आहे. आणि जर 2024 ची राज्यसेवा दिली असेल तर मित्रांनो लक्षात घ्या, त्याच्यावरती 5 प्रश्न आलेले होते निधन झालेल्या व्यक्तींवर, कारण त्या पाचही जणांना भारतरत्न पुरस्कार भेटलेला होता. हे तुमच्या लक्षात आलंच असेल मित्रांनो. ठीक आहे, 5 असेल किंवा मे बी 4 पण असू शकतात. ठीक आहे, तो अलिदा भाग, पण निधन झालेल्या व्यक्तींवर प्रश्न येतात, हे तुमच्या लक्षात यायला पाहिजे. तर पहिला प्रश्न आलेला होता, नुकतेच निधन झालेले भारतीय उद्योजक श्री रतन नवल टाटा यांच्या बाबतीत खालीलपैकी कुठले विधान योग्य आहेत, कोणते पर्याय बरोबर आहेत? तर मित्रांनो पहिला पर्याय इथं दिलेला होता, महाराष्ट्र शासनाचा पहिला उद्योग मित्र पुरस्कार 2023 त्यांना प्रदान करण्यात आला. इथं सगळ्यात आधी तुमच्या ही गोष्ट लक्षात आली पाहिजे ऑप्शन वरनं मित्रांनो की 2023 ला महाराष्ट्र शासनानं उद्योगाशी संबंधित असणाऱ्या व्यक्तींसाठी काही पुरस्कार चालू केलेले आहेत. म्हणजे तुम्ही वाचलेलं असेलच करंट अफेअर्स मध्ये, उद्योग रत्न, उद्योग मित्र, उद्योगश्री असे पुरस्कार चालू केलेले आहेत. लक्षात आलं मित्रांनो? तर यांनी काय दिले की पहिला प्रश्न, पहिला ऑप्शन असा आहे, महाराष्ट्र शासनाचा पहिला उद्योग मित्र पुरस्कार 2023 त्यांना प्रदान करण्यात आला होता. सेकंड ऑप्शन आहे त्यांना मिळालेले पद्म पुरस्कार, आणि सांगण्यात आलेले आहे की त्यांना चारही पद्म पुरस्कार इथे मिळालेले होते. त्यांना चारही पद्म पुरस्कार इथे मिळालेले होते, ही गोष्ट लक्षात ठेवा असू द्या मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यानंतर त्यांचे शिक्षण ऑक्सफर्ड विद्यापीठात झालं होतं. आपलं कॉन्सन्ट्रेशन इथं आलं पाहिजे, कोणत्या विद्यापीठात झालं होतं? ऑक्सफर्ड विद्यापीठामध्ये. आणि टाटा समूहाच्या अध्यक्षपदाच्या काळात त्यांनी टेटली, लँड रोवर, जगवार, कोरस या जगप्रसिद्ध कंपन्यांचे अधिग्रहण केले होते. आता मित्रांनो जर तुम्ही ऑप्शन बघितले तर पहिल्या ऑप्शन मध्ये सर्व विधाने बरोबर, फक्त विधान फर्स्ट आणि सेकंड चूक आहे, विधान फर्स्ट सेकंड थर्ड बरोबर आहे आणि फक्त विधान फोर्थ बरोबर आहे. जर तुम्ही आजकाल आयोगाचा पॅटर्न जर ऑब्झर्व करत असाल ना मित्रांनो, जर आज काही लेटेस्ट क्वेश्चन पेपर जर आयोगाचे तुम्ही बघितले तर खूप कमी वेळा त्यांनी ना सर्व विधाने बरोबर हा ऑप्शन दिलेला आहे. मग हा ऑप्शन जर समोर आला तर इन्क्लुझिव्ह किंवा आपण काय म्हणतोय तर पॉझिटिव्ह अप्रोचला जायचंय आपल्याला, तर हा अप्रोचला आता कुठंतरी आपल्याला थांबणं गरजेचं आहे, कारण आयोग आजकाल या पॉझिटिव्ह अप्रोचवर आन्सर्स देत नाहीये. मित्रांनो, इथे एक गोष्ट लक्षात आली पाहिजे तुमच्या की महाराष्ट्र शासनाचा पहिला उद्योग मित्र पुरस्कार हा, याचं नाव उद्योग मित्र नसून रतन टाटांना मिळालेला पुरस्कार हा उद्योग रत्न आहे. काय पुरस्कार आहे मित्रांनो? उद्योग रत्न पुरस्कार 2023 त्यांना मिळालेला होता. उद्योग मित्र आपले आदर पुनावाला यांना मिळालेला होता. तो तुम्ही पाहू शकता, ते तुम्ही पाठ झालेलेच असेल, पण चुकवता कुठं आयोग हे लक्षात घ्या. ठीक आहे. उद्योग रत्नाच्या ऐवजी काय केलं, फक्त उद्योग मित्रांनो जर तुमचं पहिलं ऑप्शन जात आहे मित्रांनो, पहिलं ऑप्शन चुकीचं आहे ना, आपल्याला विचारलेले कुठले कुठले ऑप्शन करेक्ट आहे, तर साहजिक आहे हा ऑप्शन तुमचा गेला, हा पण गेला आणि हा पण गेला. एकमेव ऑप्शन करेक्ट आहे तुमचं कुठलं मित्रांनो, तर त्यांच्या काळामध्ये टेटली, लँड रोवर, जगवार आणि कोरस या जगप्रसिद्ध कंपन्यांचं अधिग्रहण केलं होतं. Point to be noted. इथं ही गोष्ट लक्षात ठेवायची मित्रांनो की त्यांचं शिक्षण ऑक्सफर्ड विद्यापीठात झालेलं नाही. आलं लक्षात? तर 2024 चा राज्यसेवेचा पेपर जर तुम्ही दिला असेल तर त्यामध्ये करंटला एक प्रश्न आलेला होता मित्रांनो, डॉक्टर MS Swaminathan यांच्यासाठी, आणि त्याच्यामध्ये पण त्यांनी विद्यापीठामध्ये चुकवलं होतं. म्हणजे महान व्यक्तींच्या शिक्षणामध्ये कोणत्या विद्यापीठाचा सहभाग आहे याच्यामध्ये चुकवता आयोग. तुमच्या ही गोष्ट इथं लक्षात आली पाहिजे मित्रांनो. ते कार्नेल विद्यापीठ आहे, तुम्ही एकदा बघशाल डिटेलमध्ये रतन टाटांवर एकदा समरी घ्या, यांच्यावरती प्रश्न अपेक्षित आहे मित्रांनो. Then second question, संपूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारे भारतातील पहिले विधिमंडळ भवन कोणते? तर मित्रांनो हा प्रश्न आपल्याला एक्झामसाठी, प्रत्येक एक्झामसाठी, मग तुमची कंबाईन असो, राज्यसेवा असो किंवा गटक असो, अपेक्षित असा प्रश्न आहे. एक पहिली गोष्ट लक्षात ठेवायची, आयोगाचं ऊर्जेवर खूप जास्त ध्यान असतं आणि त्यातही जर पहिली घडलेली घटना असेल तर तुम्हाला याचा अंदाज आहे. 5 ते 6 क्वेश्चन आहे आपल्याला, पहिल्या 5 ते 6 प्रश्नांना रेफरन्स हा पहिले पहिले असा असतो करंट अफेअर्स मध्ये. तर आपल्याला इथं विचारलेले संपूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारे भारतातले पहिले विधिमंडळ भवन. आता इथं ही गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, इथं काय विचारलेलं आपल्याला? विधिमंडळ भवन. काय विचारलेलं आहे? विधिमंडळ भवन. मित्रांनो विधिमंडळ भवन हा शब्द विचारलेला आहे, इथं त्यांनी जिल्हा नाही विचारलेला, कारण जिल्हा पण पूर्ण सौर ऊर्जेवर चालणारा आहे भारतामध्ये, तो पण डिक्लेअर झालेला आहे. इथं काय विचारले? विधिमंडळ भवन. आणि संपूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारं महाराष्ट्रातलं पहिलं विधिमंडळ भवन जे आहे कुठलं मित्रांनो? दिल्ली विधानसभा. कुठलं आहे? दिल्ली विधानसभा. ही गोष्ट तुमच्या लक्षात आलीच पाहिजे आणि राहिलीच पाहिजे, याच्यावरती प्रश्न अपेक्षित आहे. आफ्टर that आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे मित्रांनो, बघा परत एकदा पहिला, सगळ्यांनी ज्या ज्या गोष्टी महाराष्ट्राच्या किंवा भारताच्या करंट अफेअर्स मध्ये पहिल्यांदा घडतायत तर तिकडे तुमचं काटेकोर लक्ष असणं अपेक्षित आहे मित्रांनो. पहिला Khelo India water sports festival. कुठला? Khelo India water sports festival पहिला Khelo India water sports festival. तर तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे, 2018 मध्ये आपल्याकडे खेलो इंडिया स्पर्धा चालू झाल्या. खेलो इंडिया स्पर्धा चालू झाल्या, लक्षात असू द्या मित्रांनो. मग त्याच्यामध्ये खेलो इंडिया युथ गेम्स असतात, खेलो इंडिया विद्यापीठ स्पर्धा असतात, तशाच Khelo India water sports festival कोणत्या राज्यात किंवा केंद्रशासित प्रदेशात आयोजित करण्यात आल्या? लक्षात असू द्या मित्रांनो. एकतर इथं एक गोष्ट लक्षात ठेवा, विचारलेलं काय आहे? वॉटर स्पोर्ट्स, बरोबर आहे. आणि चारही राज्य देताना आपल्याला किनारी भागातले दिलेले आहेत. कुठले दिलेले आहेत? किनारी भागातले. गुजरातलाही किनारा आहे, केरळला आहे, दमन दीवचा तर प्रश्नच नाहीये, आणि जम्मू आणि काश्मीर पण, बरोबर आहे. मग याच्यामध्ये सॉरी चारही राज्यांना किनारा नाहीये, लक्षात ठेवा. याच्यापैकी 3 राज्यांना किनारा आहे. एक्स्ट्रीमली सॉरी फॉर that, लक्षात असू द्या. पण याच्यामध्ये लँडलॉक कंट्री एक, लँडलॉक स्टेट एकमेव आहे, कुठला? जम्मू आणि काश्मीर. सगळेजण पहिल्यांदा ह्याच ऑप्शनला डिडक्ट करतील, खेलो इंडिया वॉटर स्पोर्ट्स. पण मित्रांनो लक्षात ठेवा, कधी कधी आपल्याला चकवा बसतो. जसं आपण बघितलं होतं चकवा चांदन, एक वनोपनिषद मारुती चितमपल्लींचं बुक, आणि या चकवा चांदनाने मात्र 2025च्या राज्यसेवेमध्ये आता लेटेस्ट झालेला काही दिवसांपूर्वीचा पेपर आपल्याला चकवा दिलेला आहे मारुती चितमपल्लीने, लक्षात आलं. तसं आपल्याला इथं चकवा बसू शकतो मित्रांनो. आपल्याला असं वाटतं की हे जे स्टेट्स आहे हे काय लँडलॉक आहे, पण मित्रांनो पहिल्या Khelo India water sports festival हा जम्मू काश्मीर मध्येच आयोजित करण्यात आला होता, डल सरोवरामध्ये, श्रीनगर शहराच्या आसपास. पॉइंट लक्षात आला तुमच्या? तर ह्या चकवा बसणाऱ्या प्रश्नांकडे कॉन्सन्ट्रेशन व्यवस्थित करायचंय, ठीक आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आपला नेक्स्ट प्रश्न आहे, ईशान्य भारतातील पहिली भूऔष्णिक विहीर कोणत्या राज्यात यशस्वीरित्या खोदण्यात आली? कारण तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे मित्रांनो की आयोगाचं जर ईशान्येकडच्या स्टेट्समध्ये काही जर घडलं तर खूप काटेकोर लक्ष असतं. ईशान्येकडच्या आपण त्यांना सेवन सिस्टर्स म्हणतो आणि त्याच्यामध्ये आठवं जर टाकलं तर आपण कुठलं टाकतो? सिक्कीम टाकतो. हे सगळ्यांना माहितच आहे. सेवन सिस्टर्स मध्ये नवीन काय घडतंय हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे, ठीक आहे. तर ईशान्य भारतातील पहिली भूऔष्णिक विहीर कुठली? जिओथर्मल, जिओलॉजिकल वेल. पण लक्षात आलं तुमच्या? कोणत्या राज्यात यशस्वीरित्या खोदण्यात आली? तर मित्रांनो त्याचा आन्सर आहे अरुणाचल प्रदेश, ऑप्शन नंबर 4. कोणतं राज्य आहे? अरुणाचल प्रदेश. ही एक गोष्ट इथं लक्षात घ्या. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो आपला, भारतातील पहिले भिकारी मुक्त घोषित करण्यात आलेले शहर. बघा परत एकदा आले काय? पहिलं.
बरोबर आहे. आणि सध्या या शहराचा खूप गवगवा आहे, कारण हे शहर स्वच्छतेच्या बाबतीत पण एक नंबरला येत आहे आणि भिकारी मुक्त झालेलं पण भारतातलं पहिलं शहर आहे. तर मित्रांनो, इथं ही गोष्ट तुमच्या लक्षात आली पाहिजे की भारतातील पहिलं भिकारी मुक्त शहर जे आहे ते नवी दिल्ली किंवा अहमदाबाद किंवा शिलाँग नाहीये, तर ते आहे कुठलं मित्रांनो? इंदूर. बरेच लोक याला नवी दिल्ली आन्सर देतील आयोगाच्या लेटेस्ट पॅटर्न प्रमाणे, परंतु लक्षात असू द्या, करंट अफेअर्स हा एक्झॅक्ट नॉलेजचा भाग आहे, फेकम फाक मध्ये आन्सर्स करेक्ट येत नाहीत. हा पॉइंट लक्षात असू द्या मित्रांनो, इंदूर त्याचं योग्य आन्सर आहे. भारतातील पहिलं भिकारी मुक्त झालेलं शहर. आणि कदाचित तुम्हाला त्याच्यासाठी चालू असलेली योजनाही विचारू शकतात बरं का मित्रांनो, लक्षात ठेवा. त्या योजनेचं नाव आहे स्माईल, SMILE, smile. बऱ्याच जणांना असू शकतं की ही लहान मुलांशी वगैरे रिलेटेड योजना असू शकते, पण असं नाहीये. स्माईल योजना भिकारी मुक्त शहर करण्यासाठी राबवण्यात येत आहे सध्या, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्यानंतरचा प्रश्न मित्रांनो बघा, सौर ऊर्जा, परत एकदा प्रश्न आलेला आहे. सौर ऊर्जेने संपूर्ण वीज मागणी करणारा भारतातील मागणी पूर्ण करणारा भारतातील पहिला जिल्हा, पूर्णतः सौर ऊर्जेवर चालणारा भारतातील पहिला जिल्हा. आणि हा प्रश्न अपेक्षित आहेच एक्झाम साठी मित्रांनो, तो आहे तुमचा दीव. कुठला प्रश्न, कुठलं उत्तर आहे मित्रांनो त्याचं? 2 नंबर काय? दीव. दीव. आता दमन आणि दीव आणि दादरा नगर हवेली हे आपलं भारतातलं एक युनियन टेरिटरी, सगळ्यांना माहिती आहे. युनियन टेरिटरी पैकी एक जो दीव आहे, दीव दमन मधला दीव, लक्षात ठेवा, दीव हा जिल्हा पूर्णतः सौर ऊर्जेची मागणी पूर्ण करणारा भारतातला पहिला जिल्हा आहे. तिकडे पण एकदा व्यवस्थित लक्ष असू द्या मित्रांनो. त्याच्यानंतर आहे ओके, जर तुम्ही इथं हा प्रश्न वाचताना जर तुम्ही इंग्लिश ट्रान्सलेशन जर वाचला असेल ना, तर मित्रांनो इथं स्पष्ट दिलेले तुम्हाला वेस्ट कोस्ट, लक्षात आलं तुमच्या? इथं सरळ सरळ तुम्हाला हिंट दिलेली का तो जो जिल्हा आहे तो वेस्ट कोस्ट वर आहे. ठीक आहे, हे आन्सर इंडिकेट करत होता. जर ज्यांनी ज्यांनी इंग्लिश वाचला असेल त्यांचा हा प्रश्न करेक्ट येण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत, हे लक्षात असू द्या मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यानंतर मित्रांनो पूर्ण कार्यात्मक साक्षरता प्राप्त करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? साधा सरळ सिंपल प्रश्न, अपेक्षित प्रश्न, कधी ना कधी कुठल्या ना कुठल्या एक्झाम मध्ये हा विचारलाच जाण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. लक्षात ठेवा, पूर्ण कार्यात्मक साक्षरता लक्षात असू द्या. इथं प्रश्न विचारलेला आहे पूर्ण कार्यात्मक साक्षरता. कार्यात्मक शब्दावर तुमचं लक्ष जाणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला फक्त साक्षरता विचारलेली नाहीये, म्हणून बऱ्याच लोकांनी घाईघाईमध्ये वाचून याचा आन्सर केरळ दिलेला असेल, पण ते चुकीचं आन्सर आहे, लक्षात ठेवा. इथं कार्यात्मक साक्षरता आपल्याला विचारण्यात आलेली आहे आणि तुम्ही विचारही करू शकणार नाही मित्रांनो की हे नॉर्थ ईस्ट एक स्टेट आहे ज्याने भारतात पहिल्यांदा कार्यात्मक साक्षरता अचीव केलेली आहे आणि त्या राज्याचं नाव आहे मिझोराम. पॉइंट लक्षात आला मित्रांनो तुमच्या?
आणि जर तुम्हाला हाच प्रश्न अजून वेगळ्या भाषेमध्ये विचारण्यात आला तर लक्षात ठेवा, हे झालं पहिलं राज्य, तुम्हाला दुसरं राज्य आणि तिसरं राज्यही विचारू शकतात. पॉईंट लक्षात आला तुमच्या? पहिलं, दुसरं, तिसरं. I hope की तुम्ही ते केलेलं असेलच किंवा तुम्ही त्याची हायरार्की लावून घ्या. पण मी तुम्हाला त्याच्या ऍडव्हान्स मधला अजून एक पॉईंट सांगतो. नुसतं राज्य नाही, जर तुम्हाला केंद्रशासित प्रदेश जर विचारला, कशासाठी? संपूर्ण कार्यात्मक साक्षरता प्राप्त भारतातील पहिला केंद्रशासित प्रदेश, तर तो लद्दाख आहे, हे लक्षात असू द्या मित्रांनो. चंदीगड किंवा दिल्ली किंवा पॉंडिचेरी नाहीये, कुठला आहे तो? लद्दाख केंद्रशासित प्रदेश आहे. ही गोष्ट लक्षात असू द्या मित्रांनो, पूर्ण कार्यात्मक साक्षरतेसाठी. Then भारतातील पहिला AI says. आजकाल सगळ्यांना माहिती आहे का आजकालचा जमाना हा सगळा AI चा आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स. तर मित्रांनो लक्षात असू द्या, भारतातील पहिला AI SEZ, artificial intelligence SEZ कोणत्या राज्यात स्थापन करण्यात येणार आहे? आणि परत एकदा अपेक्षेप्रमाणे आपल्याकडे आलेला आहे पहिला, ही गोष्ट लक्षात असू द्या मित्रांनो. ठीक आहे, पहिला कुठला आहे? AI says. आता AI says आणि जर लॉजिक प्रमाणे आपण जर गेलो, जे लॉजिक आपण डेव्हलप केलेलं असतं करंट अफेअर्स साठी, ऑब्व्हियसली आपण याच्यापैकी महाराष्ट्र किंवा गुजरात असं एक आन्सर आपण मारू शकतो मित्रांनो, आपल्या लॉजिक नुसार जर गेलो तर. ठीक आहे, पण आपलं लॉजिक परत एकदा इथं चुकीचं सिद्ध होणार आहे मित्रांनो. तर AI says भारतातला पहिला छत्तीसगड राज्यामध्ये चालू होणार आहे. कुठल्या राज्यामध्ये चालू होणार आहे? छत्तीसगड. जसं आपण म्हणतो आजकाल खूप ट्रेंडिंगला प्रश्न येतात की दहावीच्या विद्यार्थ्यांना रोबोटिक शिक्षण अनिवार्य करणारं पहिलं राज्य, त्याच्यानंतर पहिली AI आधारित अंगणवाडी कुठे, बरोबर आहे. हे सगळं तुम्ही पाठांतर केलेलंच आहे मित्रांनो. तर लक्षात ठेवा, AI says हे कोणत्या राज्यामध्ये मित्रांनो? छत्तीसगड राज्यामध्ये. ठीक आहे. भारताचे 26वे मुख्य निवडणूक आयुक्त. तर मित्रांनो एक गोष्ट इथं लक्षात ठेवा, यांच्यावरती प्रश्न अपेक्षित आहेच निवडणूक आयुक्तांवरती, कारण सध्या खूप जास्त टीकेचे धनी भारतामध्ये जर कुठली संस्था असेल तर ते निवडणूक आयोग, आणि खूप जास्त टीकेचे धनी कुठला व्यक्ती असेल तर ते आहे या आयोगाचे अध्यक्ष. तुम्ही बिहारच्या निवडणुकांमध्ये लेटेस्ट बघितलेले, खूप जास्त त्यांच्यावर टीका चालू आहे, लक्षात आलं तुमच्या. पण ते भारताचे 26वे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून त्यांची नेमणूक करण्यात आली मित्रांनो. तर त्यांचं नाव आहे ज्ञानेश कुमार. ही गोष्ट लक्षात असू द्या. राजीव कुमार किंवा विवेक जोशी किंवा सुखबीर सिंग संधू, हा राजीव कुमार वगैरे आधीचे होते, लक्षात ठेवा. ज्ञानेश कुमार हे त्यांचं नाव आहे, लक्षात ठेवा. सध्या खूप जास्त टीकेचे धनी आहे, प्रश्न अपेक्षित आहे, कारण एकतर भारतीय संसदेने सर्वोच्च न्यायालयाची गाईडलाईन्स डावलून मुख्य निवडणूक आयुक्तांच्या नियुक्तीसाठी कायदाही मंजूर केलेला आहे, पहिली गोष्ट. दुसरी महत्वाची गोष्ट, त्याच्यामध्ये सरकारचं बहुमत कसं राहील याचा पुरेपूर काळजी घेण्यात आलेली आहे, त्यामुळे याच्यावरती प्रश्न अपेक्षित आहे. याच्या आधी विचारलाय, पुढेही विचारू शकता. लक्षात ठेवा, जी मुख्य निवडणूक आयुक्ताची निवडण्याची जी समिती आहे त्याच्यामध्ये पंतप्रधान, अध्यक्ष, सोबतच विरोधी पक्षनेते आणि केंद्रीय कॅबिनेट मंत्री या सरन्यायाधीश नाहीये.
काय? केंद्रीय कॅबिनेट मंत्री. म्हणून याच्यामध्ये सरकारचं प्रत्यक्ष बहुमत सिद्ध होतंय. कोणता निवडणूक आयुक्त निवडताना, म्हणून ते किती निष्पक्षपातीपणाने काम करतात हा एक प्रश्नार्थक प्रश्न आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. ठीक आहे, ज्ञानेश कुमार. याचा आन्सर काय मित्रांनो? ज्ञानेश कुमार. 2024च्या IQ एअरचे अहवाल असतात बघा मित्रांनो. IQ एअरचे अहवाल आपण नेहमी पाठ करत असतो मित्रांनो. सोबतच आपण टाइम्स हायर एज्युकेशनचे पण अहवाल पाठ करत असतो, तसेच आपण IQ एअरचेही अहवाल पाठ करतो मित्रांनो, लक्षात असू द्या. 2024च्या IQ एअरच्या अहवालानुसार जगातील सर्वात प्रदूषित राजधानी, ऑब्विसली काही विचार करायची आवश्यकता नाही, सध्या सगळ्यात ट्रेंडला चालणारी आहे ती राजधानी, ती म्हणजे आपली कुठली? दिल्ली. ऑप्शन नंबर 1 लक्षात असू द्या मित्रांनो. आणि तसंही जर बघितलं तुम्ही तर भारतातलेच म्हणजे एक अन्शियंट काळामधले जुन्या भारतातले शहर प्रदूषणामध्ये सगळ्यात टॉपला आहेत मित्रांनो. दिल्ली, ढाका आणि इस्लामाबाद एका खालोखाल एक नंबर आहे त्यांचे. तर एक नंबरला कोण आहे? जगातील सर्वात प्रदूषित राजधानी कुठली मित्रांनो? दिल्ली. ही गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्यानंतर मित्रांनो हा प्रश्न एक्झामसाठी अपेक्षित असणारा आणि कठीण पातळीमध्ये मोडणारा प्रश्न आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो. ठीक आहे, थायलंड येथे झालेल्या आशियाई पॅरा बॅडमिंटन चॅम्पियनशिप स्पर्धेमध्ये भारताने आजपर्यंतची सर्वोत्तम कामगिरी केली. तुमच्या इथं पहिली हीच गोष्ट लक्षात आली पाहिजे की भारताची सर्वोत्तम कामगिरी झालेली आहे. कुठे झालेली आहे? आशियाई पॅरा बॅडमिंटन चॅम्पियनशिप स्पर्धेत. आशियाई पॅरा बॅडमिंटन आहे, पॅरा बॅडमिंटन, आणि ती कुठे झाली? थायलंडला. तर भारताने एकूण किती पदके जिंकली? तर याचा सहज आन्सर मित्रांनो 27. किती पदके जिंकलेली मित्रांनो? 27 पदके भारताने जिंकलेली. ही भारताची आजपर्यंतची स्वतःसाठीची सर्वोत्तम कामगिरी, ही लक्षात ठेवा गोष्ट. आशियाई पॅरा बॅडमिंटन चॅम्पियनशिप स्पर्धा थायलंडला झालेली, ही पण इथं गोष्ट लक्षात ठेवा. आणि नेहमी विद्यार्थ्यांसाठीचा आवडीचा प्रश्न, मोस्ट एक्सपेक्टेड प्रश्न, साहित्य अकादमी पुरस्कार. आणि मित्रांनो साहित्य अकादमी पुरस्कार 2025 इथं विचारण्यात आलेला आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, कशासाठी तो साहित्य अकादमी युवा पुरस्कार. आपल्याला माहिती आहे साहित्य अकादमी पुरस्कार, साहित्य अकादमी पुरस्कार नवी दिल्ली रवींद्र भवन इथून तो प्रत्येक भाषेसाठी दिला जातो. आपल्या 8व्या परिशिष्टात असणाऱ्या 22 भाषा आणि त्यानंतर इंग्रजी आणि राजस्थानी अशा दोन भाषा, म्हणजे टोटल 24 भाषांसाठी हा पुरस्कार दिला जातो. त्यापैकी मराठी भाषेसाठी जे पुरस्कार प्रदान करण्यात आले त्यापैकी प्रदीप कोकरे यांना साहित्य अकादमी युवा पुरस्कार 2025 कोणत्या कादंबरीसाठी जाहीर झाला? सगळ्यात महत्त्वाचं आपल्या गोष्ट ही लक्षात आली पाहिजे की साहित्य अकादमी युवा पुरस्कार प्रदीप कोकरे यांना मिळाला आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि त्यांची जे कादंबरी ज्याच्यासाठी हा पुरस्कार जाहीर झाला मित्रांनो तो एक कुठला? खोल खोल दुष्काळ डोळे.
ठीक आहे, ही कादंबरी पाठच राहिली पाहिजे. लक्षात आलं तुमच्या? कुठलं? खोल खोल दुष्काळ डोळे, हे लक्षात ठेवा. हे सगळ्या जुन्या दिलेल्या आहेत मी. आबा माया, छंद देई आनंद, स्वतःला स्वतः विरुद्ध उभं करताना, हे बघा, हे सगळ्या मागच्या कादंबऱ्या आहेत, हे लक्षात ठेवा. खोल खोल दुष्काळ डोळे. खालीलपैकी कोणत्या संवर्धन प्रकल्पाला नुकतीच 50 वर्ष पूर्ण झालेली आहे? लक्षात असू द्या, ज्या गोष्टींना 25, 50, 75, 100 वर्ष कंप्लीट झालेले असतात त्याच्यावर हिस्ट्रीमध्ये, जॉग्राफीमध्ये आणि करंटमध्ये प्रश्न विचारले जातात. त्यापैकी हा एक प्रश्न आहे. खालीलपैकी कोणत्या संवर्धन प्रकल्पाला नुकतीच 50 वर्ष कंप्लीट झालेली आहे? 2025 मध्ये 50 वर्ष कंप्लीट झाली म्हणजे तो प्रकल्प चालू झालेला आहे 1975 ला. इथं ही गोष्ट लक्षात आली पाहिजे तुमच्या की तो प्रकल्प चालू झालेला आहे 1975 ला. मग मित्रांनो, असा याच्यापैकी कोणता प्रकल्प आहे का जो 1975 ला चालू झालेला आहे? मित्रांनो, हे लक्षात ठेवा. माहिती आहे तुम्हाला, आशियाई गिधाड वगैरे तर 2020च्या आसपास आहे. ठीक आहे, आशियाई सिंह बघा तुम्ही कधी आशियाई सिंह 1900, बेंगॉल टायगर 1973 ला आहे, बरोबर आहे. आशियाई सिंह 1972 आहे I think, बरोबर आहे. 1972 ला आशियाई सिंह पुरस्कार प्रोजेक्ट चालू झाला. राहिला एकच, कुठला? मगर. लक्षात आलं तुमच्या? ठीक आहे, या प्रकल्पाला नुकतीच 50 वर्ष कंप्लीट झालेली आहे. ही पण गोष्ट इथं लक्षात असू द्या मित्रांनो, पाठ असू द्या ते, कारण तुम्हाला हे माहितच पाहिजे की कुठला प्रकल्प चालू झाला आहे. मला वाटतं एक 2-3 दिवसापूर्वी तुमच्या न्यूज कानावर आलीच असेल की आपले महामहिम राष्ट्रपती बोत्सवानाच्या व्हिजिटला गेलेले आहेत, साऊथ आफ्रिके सॉरी आफ्रिका खंडामध्ये बोट्सवाना. आणि मित्रांनो, आपण तिथून परत एकदा 8 चित्ते विकत आणणार आहोत. विकत आणणार आहोत म्हणजे 8 चित्ते आणणार आहोत, ही गोष्ट लक्षात ठेवा. चित्ते, चित्ता हा पहिला मांजरवर्गीय कुळातील प्राणी आहे ज्याचा आंतरखंडीय मायग्रेशन झालेलं आहे, हे लक्षात ठेवा, बाय मॅन म्हणजे माणसांकडनं, आणि तो सक्सेसफुली लागू पण झालेला आहे कुनो अभयारण्यामध्ये. ही गोष्ट लक्षात असू द्या मित्रांनो, किंवा तुमच्या इंदिरा गांधी सॉरी गांधी सागर अभयारण्यामध्ये. 2025 मध्ये युनेस्कोच्या मेमरी ऑफ वर्ल्ड रजिस्टर मध्ये समावेश झालेले भारतीय ग्रंथ ओळखा. तर मित्रांनो, इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रश्न काय विचारलेला आहे सरळ सरळ ग्रंथ, ठीक आहे. 2025 मध्ये युनेस्कोच्या वर्ल्ड ऑफ मेमरी रजिस्ट्रार मध्ये हा प्रश्न अपेक्षित आहे, कारण 2025 मध्ये नुकतेच काही ग्रंथ आपले युनेस्कोच्या मेमरी ऑफ वर्ल्ड रजिस्ट्रार मध्ये गेलेले आहेत, हे लक्षात ठेवा. मग तिथं 3 आहेत, श्रीमद भगवद्गीता, नाट्यशास्त्र, अभिजात शाकुंतलम. आता इथं लक्षात ठेवा मित्रांनो, 2025 मध्ये भगवद्गीता आणि नाट्यशास्त्र, भगवद्गीता आणि नाट्यशास्त्र या दोघांना स्थान देण्यात आलेले आहे. आणि मित्रांनो, अभिजात शाकुंतलमलाही स्थान देण्यात आलेले आहे, पण ते खूप आधीच दिलेले आहे. भारताचे जे काही ग्रंथांना युनेस्कोच्या मेमरी ऑफ वर्ल्ड मध्ये स्थान देण्यात आलेले आहे, त्याच्यात अभिजात शाकुंतलमही आहे, पण ते खूप आधीच्या काळामध्ये देण्यात आलेले आहे. सध्या 2025 मध्ये भगवद्गीता आणि नाट्यशास्त्र देण्यात आलेलं आहे, ही गोष्ट इथं लक्षात असू द्या.
मित्रांनो, त्यानंतर आपला 90 नंबरचा प्रश्न आहे, कॅनडाच्या सार्वत्रिक निवडणुकीत विजयी झालेले मार्क कार्नी यांच्या पक्षाचं नाव काय? आता एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, जर तुम्ही क्रिटिकली मागच्या क्वेश्चन पेपर जर ऑब्झर्व करत असेल, एक्झामाइन जर करत असेल, तर एक ट्रेंड आयोगाचा तुमच्या लक्षात आला असेल. आयोगाचा ट्रेंड ज्या पद्धतीने चालतोय आजकाल, लक्षात असू द्या मित्रांनो की नुकत्याच बाहेरच्या म्हणजे जगामध्ये झालेल्या महत्वाच्या देशांमध्ये जर काही निवडणुका झालेल्या असतील तर त्या निवडणुकांमध्ये निवडून आलेल्या व्यक्तीचा पक्ष विचारला जातोय. जर तुम्ही बघितलं असेल 2024 ची गट क ची मेन्सची जी एक्झाम झाली ना, त्या एक्झाम मध्ये पेनागार्ता शिनावात्रा थायलंडच्या माजी पंतप्रधान यांची पार्टी विचारलेली होती आणि 90% मुलं ही चुकून आलेले आहेत, कारण आपल्या कधी ध्यानीमनी नसतं की अशा नेत्यांच्या पार्टी आपल्याला विचारल्या जातात. जर तुम्ही 2025 ची राज्यसेवा प्रीची एक्झाम बघितली तर मालदीवमध्ये निवडून आलेले मोहम्मद मुइजू यांची पार्टी विचारली होती आपल्याला. तर लक्षात असू द्या मित्रांनो, याच्यावरती प्रश्न अपेक्षित आहे सध्याच्या करंट ट्रेंडनुसार. तर प्रश्न इथं आलेला आहे मित्रांनो, कॅनडाच्या सार्वत्रिक निवडणुकीत मार्क कार्नी विजयी झाले, त्यांच्या पक्षाचं नाव काय मित्रांनो? ऑब्व्हियसली 4 नंबरचा ऑप्शन जर कोणी दिला असेल याच्यामध्ये, ठीक आहे, जर तुम्ही कोणी 4 नंबरचा ऑप्शन जर याच्यामध्ये दिला असेल तर मला वाटतं बॅग भरायला काही हरकत नाहीये. ठीक आहे, हे क्षेत्र आपल्यासाठी नाही बनलेलं, कारण पक्ष कोणता आहे तो मनसे, लक्षात असू द्या, हा महाराष्ट्रीयन पक्ष आहे, राज्यस्तरीय, लक्षात असू द्या. आपण कॅनडाचा पक्ष विचारलाय मार्क कार्नींचा, लक्षात असू द्या. तर तो पक्ष आहे मित्रांनो लिबरल. कुठला पक्ष आहे मित्रांनो तो? लिबरल. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मित्रांनो आपल्या 15 आउट ऑफ 15 क्वेश्चनचा अनालिसिस झालेला आहे आणि करंटला किंवा मागच्या क्वेश्चन पेपरला ज्या पद्धतीने करंटचे प्रश्न आलेले आहेत त्या ट्रेंडचा फॉलोअप घेऊन, मागोवा घेऊन हे प्रश्न मी तयार केलेले होते. तर मित्रांनो, याचा अनालिसिसचा व्हिडिओ आपण कंप्लीट करत आहोत. I hope की सर्वांना खूप छान मार्क्स आले असतील. All the best.